तब्बल 3 दिवस झाले पाऊस पडून, तरी बघा रस्त्यावरचं चिखल झालेलं आणि पाणी काय वाळून जाणार. टोटल 5 ते 6 दिवस झाले रनिंग बंद आहे आता ह्या रस्त्यामुळं. ग्राउंडवर फुल चिखल झालेलं आहे. 5-6 दिवसापासून वाट लागली आहे रनिंगची. हे बघा. एखादी ट्रक गेली का संपला विषय.
भरलीत ना हो.
आजचं फोकस गाडी साफ करण्यामध्ये. बघा कचरा, बघा, हा बघा कचरा. अरे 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 अरे, किती कचरा आहे. कचरा कचरा होऊन बसली. अवघड आहे. हे बघा, एवढं कचरा आता काय बाहेर काढायचं आहे आणि ह्या गाडीला चकाचक करायचं धुवून. हळूहळू करून सगळ्या गाड्या हो का धुवून झाले, साफसफाई चालू आहे. आता एक धुवून पाठवलं, दुसरी इथं आहे. आज वॉशिंग सेंटर खोलल्यावानीच वाटाले. अवतार बघा, बघा हो का, तिकडे एक उभारले गाडी, ही एक. ह्याला एकदम चकाचक केलं मधून. हो का, कसं आहे बघा, हो का, ॲम्ब्युलन्समध्ये चिमण्याचं घर. काय काय सांभाळावं गाडीनं ह्या. पेशंट मग पक्षी, माणसं.
पक्षी सुद्धा जीव लावले याला. माणसं तर डेली आहेत, पण ही लावले जीव.
आहे का? हो, झालेला कचरा हे बघा, असं हॉस्पिटलमध्ये एक सेपरेट जागा आहे, तिथे जाळले जातात. हे बघा झाडं, बघाल तिकडे झाडं दिसतील आपल्या हॉस्पिटलमध्ये. आता ह्याला एक स्वच्छ धुवून ओके करायचं आहे. हो.
जेवणाची सुट्टी, मी निघालो जेवायला. हे बघा गाडी पार्किंग. मग सुट्टी झाली आणि आपण आपल्या मिनी बुलेटवर निघालो जेवायला घरला. आहे बघा हे आपलं घर. ग्राउंडवर बघा कसलं गवत आलंय बाबा, कसं रनिंग करावं या ग्राउंडवर. नंतर आपला ट्रॅक सहज दिसत असेल. बघा, ड्युटी ड्युटी करावं लागेल, ड्युटी हे असली ड्युटी करावं लागते.